नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे ओल्या नारळाचे मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन ओले नारळ घेतलेले आहे. छान असे नारळ स्वच्छ करून घेतलेले आहे. आता याचे आपण काप करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असे मी काप करून घेतलेले आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये छान असा नारळ बारीक होतो, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा आपला नारळ बारीक झालेला आहे. आपला ओल्या नारळाचा चव तयार आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता या तुपावर आपण बारीक करून घेतलेला ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तुपावर छान असं आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपण ताज्या दुधावरची साय घालून घेत आहोत. यामुळे आपल्या मोदकाला छान अशी चव येईल, त्यामुळे आवर्जून घाला. साय घालून छान असं मिक्स करून घेऊया. आता इथे मी एक वाटी साखर घालून घेत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा साखरेऐवजी तुम्ही इथे गुळाचा देखील वापर करू शकता. साखर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे मिश्रण तुम्ही पाहू शकता ओलसर झालेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे, त्यामुळे एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं सारण तळाशी चिटकणार नाही. तुम्ही पाहू शकता आता आपलं मिश्रण घट्टसर व्हायला लागलेलं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. आपल्या मिश्रणाचा आता छान असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे.
साखर आणि ओला नारळ छान असा एकजीव झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आता एक चमचा वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड घालून पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड करून घेऊया आणि मग मोदक तयार करायला घेऊया. छान असं आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. इथे मी मोदकाला लावण्यासाठी पिस्ता आणि बदामाचे काप घेतलेले आहे. मोदकाच्या साच्याला आतून तूप लावून घ्यायचं आहे आणि मोदकाच्या साच्यामध्ये पिस्ता आणि बदामाचे काप घालून घ्यायचे आहे. यामुळे मोदक दिसायला अगदी सुंदर दिसतो. त्यामुळे आवर्जून बदाम आणि पिस्त्याचे काप लावा. आता ओल्या नारळाचं मिश्रण भरून छान असं घट्टसर दाबून घ्यायचं आहे. सारण भरताना छान दाबायचं म्हणजे मोदक आपला छान तयार होतो. पाहू शकता सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता याच प्रकारे आपण बाकीचे देखील मोदक तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता सुंदर असे आपले ओल्या नारळाचे मोदक तयार झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.